नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या संयुक्त प्रचाराला मोठी गती मिळाली आहे. प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार इंदुताई खोसकर, सुनीता पिंगळे, दामोदर मानकर, प्रमोद पालवे यांच्या प्रचारार्थ भव्य BikeRally काढण्यात आली. या रॅलीला राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ही BikeRally मखमलाबाद गावातून सुरू होऊन गामणेमळा, शांतीनगर, विद्यानगर, महादेव बाग कॉलनी, क्रांतीनगर, रामवाडी आणि अश्वमेधनगर या परिसरातून मार्गक्रमण करत काढण्यात आली.
प्रभाग क्रमांक सहा पासून तर संपूर्ण नाशिकमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाशिकमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी आघाडी आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेवर शंभर टक्के भगवा फडकेल हा मी विश्वास व्यक्त करतो. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अनेक आता रॅलीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर हजारोच्या संख्येने तरुण त्या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहे, महिला भगिनी आहेत, नाशिककर वाट पाहत आहेत पंधरा तारखेची.
या रॅलीमध्ये प्रभागातील तरुण तरुणी तसेच लाडक्या बहिणी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. युवकांचा उत्साह आणि महिलांचा सहभाग लक्षवेधी ठरला.
हीच रॅली नाही तर नाही पूर्ण नाशिक महानगरपालिकेमध्ये इथं शिंदे साहेब आणि अजितदादा यांची सत्ता येणार आहे. हे वातावरण तुम्ही बघितलं असं पूर्ण शहरामध्ये बदललेलं आहे, एका वार्डापुरतं नाही, परंतु या ठिकाणी अजितदादा आणि शिंदे साहेब यांनी नाशिक जिल्ह्याचे ते राम महाराष्ट्राचे चार मंत्री, अन्न व औषध मंत्री नामदार झिरवळ साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री या ठिकाणी भुजबळ साहेब, नामदार कोकाटे साहेब आणि भुसे साहेब या चारही मंत्र्यावर जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून आता नगर परिषद झाल्या त्या ठिकाणी सुद्धा शिंदे साहेबांनी अजितदादाची सत्ता जास्त आलेली. इथं सुद्धा जनतेने ठरवलेलं आहे येणारा कुंभमेळा हा कोणाच्या हातात द्यायचा आणि इथं कोण सेवा करणार आहे. पूर्ण जिल्ह्यातून नाही, राज्यातून नाही, देशातून, देशाच्या बाहेरून लोक येणार आहे आणि त्यांना या ठिकाणी सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे, विकास कामं झाले पाहिजे, याच्यासाठी जनतेने ठरवलेलं आहे. यावेळेस उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री अजितदादा यांची सत्ता या ठिकाणी बसणार आहे, याच्यात कुठलीही फरक शंभर टक्के लोकांचा जो काही मी आज दोन चार दिवसा आठ दिवसापासून फिरतोय, शंभर टक्के लोकांचा प्रतिसाद आहे. सुनीताताई पिंगळे त्यांनी मागील पाच वर्षात जो काही केलेलं काम, त्यांनावर विश्वास ठेवलेला आहे. दामू अण्णा मानकर त्यांना अपेक्षा आलेले आहेत आणि कीर्तनाच्या दुःखसुखाच्या माध्यमातून ते सुद्धा जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. प्रत्येक सामान्यातला सामान्य माणूस अठरा वय तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत लोक सगळे वयवर लोक त्यांना ओळखते, त्यांच्यावर त्यांची भावना आहे. प्रमोद पावले हा तरुण नेतृत्व आहे, परंतु नऊ वर्षापासून काम करतोय. अतिशय प्रत्येक घरात गेलं कॅलेंडर असेल, ते असेल, जे काही सुख दुःख असेल जाहीर केलेलं आहे. माझी कन्या या ठिकाणी सतरा वर्षापासून मखमलाबादला राहते आणि पाच वर्ष जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे. मी सत्तावीस वर्ष जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे. या ठिकाणी नाशिकमध्ये मध्य भागामध्ये माझा ऑफिस आहे आणि शहरातल्या कुठल्याही वस्तीमधला लोक येऊ, मग ते सुखाचा असो, दुःखाचा हॉस्पिटल असो, जातीचा दाखला असो, आधार कार्ड असो, रेशन कार्ड असो, हे गेल्या मी पंचवीस तीस वर्षापासून काम करतो. म्हणून एक भावना झाली, कार्यकर्त्यांनी मागणी केली, साहेब तुमच्या कुटुंबातलं कोणीतरी या ठिकाणी नगरपालिकेमध्ये लढावं. म्हणून आता माझी मुलगी राहते, त्या माध्यमातून मानकर अण्णाला विनंती केली, सुनीलताईला ज्ञानेश्वर भाऊला विनंती केली, नेत्यांनी वर सांगितलं, जिरवा साहेबांनी सांगितलं की आपल्याला तुमच्या कुटुंबातला एक माणूस लढवायचा आहे, एक व्यक्ती. आणि ती माझी मुलगी इंदू खोसकर या ठिकाणी लढवलेली आहे. लोकांचा चांगला जनतेचा प्रतिसाद आहे. त्याचे काही विकासाचे काम आहे, सुख असेल दुःख असेल, त्या कामाच्या बाबतीमध्ये मला हा विकास करायचा.
नेत्यांच्या उपस्थितीत निघालेल्या या बाईक रॅलीमुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणूक वातावरण चांगलेच तापले असून संयुक्त आघाडीने शक्ती प्रदर्शन करत प्रचाराला आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळाले.
विजय हा नक्कीच आहे. विजय हा आठ दहा दिवसाच्या प्रचाराने कधीच मिळत नाही. तुमचे दहा वीस वर्ष तुम्ही समाजासाठी, गावासाठी काय केलं त्याचा लोकांचा अभ्यास असतो. सुखदुःखामध्ये कोण येतं कोण जातं ते हे मखमलाबाद विभागाला पूर्ण माहीत आहे. मग आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा क्रिकेटच्या स्पर्धा असतील किंवा निबंध स्पर्धा असतील, हे सर्व करण्याचं काम आम्ही करतो. मी गेल्या सोळा वर्षापासून या गावातील ज्या महिला आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी प्रावीण्य मिळवलं, त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्राम पुरस्कार देत आहे. अनेक मखमलाबादमध्ये श्री छत्रपती शिवाजी विद्यालय एकोणीसशे त्र्याऐंशी पासून वर्गात येणाऱ्या पहिल्या मुलींना मी बक्षीस देत आहे. नारायणराव मानकर प्रायमरी स्कूल ही शाळेची तीस गुंठे जागा मी विना मोबदला म्हणजे फ्रीमध्ये या गावातील विद्यार्थ्यांना, इथं अनेक डॉक्टर झाले, कलेक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले. म्हणून मला निश्चित माहिती आहे की ब्याऐंशी ते आज पाहतो त्या शाळेमध्ये अनेकांनी त्या शाळेचा फायदा घेतला. शिवाय मागच्या वेळेस दुर्दैवाने काही कारणास्तव तीन निवडणुका लढलो, दोन अपक्ष, दोनदा अपक्ष नगरसेवक निवडून आलो. पण मागच्या वेळेस माझा थोड्या मताने पराभव झाला. तरी वैकुंठ रथ असेल किंवा रुग्णवाहिका असेल, ही मोफत सेवा आजही चालू आहे. कारण जे बिचारे मतदार आपल्यासाठी फिरतात त्यांना असं वाटतं की आपण सेवा हाच धर्म म्हणून आपण वागलं पाहिजे. मंत्री DadajiBhuse, मंत्री नामदार झिरवाळ साहेब हे दोघंही गेल्या पंधरा दिवसापासून इथं राहतात. झिरवाळ साहेब तर इथंच आपल्या वरजाई माता नगरमध्ये राहतात. त्यांनी स्वतः मला एवढा मोठा जमिनीवर असणारा माणूस मी पाहिला नाही. मंत्री असताना मोटरसायकलवर जाऊन पाड्या पाड्यात जाऊन लोकांना विनंती केली की पूर्णपणे हाच पॅनल चालवा, दोन धनुष्य, एक कपाट आणि एक घड्याळ. अशा प्रकारे नामदार भुसे आणि आम्ही पंचवीस वर्ष शिवसेनेत एकत्र काम केले. फक्त मध्ये तिकीट न दिल्यामुळं मी अपक्ष म्हणून उभा राहिलो, नाही तर दादाजी हे आमचे नेते आहेत आणि नेते आहेत, नेते कायम राहणार आहे.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये झालेल्या या भव्य बाईक रॅलीमुळे निवडणूक रणधुमाळीला अधिक वेग आला असून पुढील काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आज नाशिकमध्ये आदरणीय मंत्री महोदय DadajiBhuse यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सहा मध्ये BikeRally होत आहे. तरी प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व तरुण मित्र परिवाराने खूप मोठा प्रचंड प्रति- प्रतिसाद दिला आहे व या रॅली दरम्यान आम्हाला असं निश्चित वाटते आमचं पूर्ण पॅनलचे पॅनल विजय होणार आहे, याबद्दल काही शंका नाही. तसेच प्रभाग नागरिकांना विनंती करतो, पंधरा तारखेला आपण सर्वांनी येऊन आमच्या चारही उमेदवारांना भरगच्च मताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार नरेंद्र दराडे, आमदार हिरामण खोसकर, माजी खासदार देविदास पिंगळे यांच्यासह शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.